नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण बनवतोय खोबरा बर्फी, रक्षाबंधन स्पेशल. तर रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊ आपण. एक वाटी खोबरं, अर्धी पाऊण वाटी साखर, मिल्क पावडर आहे 5-6 चमचे, 2 ते 3 चमचे साय घ्यायची इथं, सुंठ वेलचीची पावडर, तूप आणि थोडंसं दूध पण लागणार आहे आपल्याला. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ आता. मिल्क पावडर नसली तरी चालेल, त्याऐवजी तुम्ही दूध थोडं जास्त वापरू शकता. 3 चमचे साय घेते मी इथं. साईने ना बर्फी, खोबरा बर्फी अशी स्मूथ आणि छान होते. यामध्ये अर्धा कप दूध आहे, ते पण टाकून घेते मी. मिश्रण खोबरा बर्फीचं बर्फी बनवून घेऊ. अर्धा चमचा तूप टाकायचं इथं, जास्त तुपाची गरज नाही. थोडीशी काजू बदामाची पावडर बनवून घेतलेली, भरडच आहे, जास्त बारीक पण नाही, ते टाकून घेऊ याच्यात थोडं. आणि हे बर्फीचं मिश्रण आपल्याला बारीक गॅस करून 5 ते 10 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. 5 मिनिटं झालेले, साखरेचं पाणी होऊ राहिलंय आता. उलटणी जर अशी या मिश्रणामध्ये उभी राहिली तर समजायचं आपलं मिश्रण झालेलं आहे. पण अजून मिश्रण तयार व्हायला 5 ते 6 मिनिटं लागतील. मला हे मिश्रण बरोबर याला 5 ते 10-15 मिनिटं लागले पूर्ण मिश्रण तयार व्हायला बर्फीचं. इथं मी गॅस बंद करून देते. मिश्रणाचा असा गोळा तयार होतो आणि आता ही उलटणी मी उभी करून दाखवते तुम्हाला. असे मिश्रण पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊ आपण. ताटाला तूप लावून घ्यायचं.
मिश्रण गरम असतं, त्याच्यामुळे ना असं भांड्याच्या साहाय्याने असं थोडं थोडं थापून घ्यायचं बर्फीचं आपल्याला. हे ना मी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते अर्धा पाऊण तास. त्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊ.
खोबरा बर्फीचं मिश्रण आहे ना, मी अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी. बघू शकता इथं किती अलगद आपल्या वड्या सुटता याच्यातनं. ती छान आपल्या खोबऱ्याची बर्फी तयार झाली. मी असं चौकोनी आकाराचंच घेतलंय सगळं वड्या बनवून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यांना आकार देऊ शकता. तयार आहे इथं खोबऱ्याची बर्फी. त्याच्यावरती मी थोडेसे बदाम ठेवून घेते. कशी वाटली माझी बर्फीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.